शेठ गोगावलेंनी ज्या पद्धतीने हा आरोप केला आहे, मला भरत शेठ गोगावलेंना सुद्धा एक प्रश्न आहे की सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो तुमच्या घरामध्ये तुम्ही बागलामुखी म्हणून जे उज्जैनमध्ये एक देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते, तुमच्या घरामध्ये ज्या पूजा घातल्या त्या कशा करता घातल्या होत्या? त्या पूजा तुम्ही घरामध्ये बोलवून महाराजांची पूजा केली, ते अकरा महाराज बोलावले, त्या अकरा महाराजांकडनं घरामध्ये पूजा करून घेतल्या, त्यांच्या पूजा केल्या त्या महाराजांच्या. मला वाटतं की जर भरतशेठ असे म्हणत असतील तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं आम्ही तक्रार केली पाहिजे, आम्ही तक्रार करू आणि तक्रार करून भरतशेठ गोगावलेंवरती अशा प्रकारे बाहेर राज्यातनं बाहेर राज्यातनं मांत्रिक आणायचे, घरामध्ये पूजा घालायच्या, हे कितपत योग्य आहे? घरामध्ये पूजा घालून तुम्ही अघोरी पूजा आहे, व्हिडिओ आहेत, ते फोटो आहेत, ही घरामध्ये पूजा घालायच्या निवडणुकीच्या आधी बरोबर वीस नोव्हेंबरला निवडणूक होती आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भरतशेठच्या घरामध्ये मुक्कामी लोक होती. ही मुक्कामी लोक त्यांच्या घरामध्ये कुणी कशा करता बोलवली होती तुम्ही? तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही ह्या अशा अघोरी पूजा कशा काय कशा करता घातल्या घरामध्ये?
आता जो आरोप तुम्ही करताय त्याचे काही पुरावे आहेत आपल्याकडे?
आता फो व्हॉट्सअपला व्हिडिओ आहे, फोटो आहेत, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना. सतरा ऑक्टोबर बरोबर सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा सगळा प्रकार त्यांच्या राहत्या घरी महाडमध्ये, मला वाटतं त्यांचं
योग्य वेळ आल्यावर ते फोटो बाहेर काढणार.
शक्यता शंभर टक्के काढेल ना. व्हिडिओ तर आत्ता देतो मी तुम्हाला.
बरं.